नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना साधी आणि सोपी गोल भजी दाखवणार आहे. चला मग त्याचं साहित्य दाखवते. गोल भजीचं साहित्य दाखवते तुम्हाला. हे बेसन घेतलेले एक वाटी, अर्धा चमचा खायचा सोडा आहे, मीठ घेणार आहे चवीनुसार, एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि पोपटी मिरच्या दोन घेतलेल्या आहेत मी. ह्या तिखट नाही आहेत पण दोन घेतलेले आहेत. हे बघा, हे बेसन घालते मी एक वाटी, ओवा टाकते, खायचा सोडा, चवीनुसार मीठ घालते. हे बघा, चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकते आणि कांदा टाकते आणि मिरची. हे बघा, आता हे एक जीव मी करून घेते सगळं मिक्स व्यवस्थित. आणि ना पाणी जास्त नाही घालायचं, मी थोडंसंच घालणार आहे. हे बघा, कारण गोल भजी जास्त ना पातळ नाही करायची. पीठ पातळ केलं ना मग भजी चांगल्या नाही येणार, गोल नाही येणार मग. हे बघा, एवढं घट्ट असं करून घ्यायचं बघा आणि एक जीव चांगलं करून घ्यायचं. हे बघा, हे झालेलं आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता मी भजी घालते. बघा, असे गोल भजी घालायचे. आणि मस्त होतात, कुरकुरीत करायचे. पण पाऊस पण पडतोय बाहेर मस्तपैकी, आपण भजी करून खायची अशी. बघा किती छान भजी होतात ते. आणि साधी आणि सोपी पद्धत आहे आणि आपल्या हे घरी सगळं असतं साहित्य, असं करायचे घरी, आपण पण खायचे आणि आपल्या मुलांना पण द्यायचं. हे बघा किती मस्त झालेत बघा गोल भजी, बघा किती छान झालेत बघा. आणि मंद आचेवर ना आपण मस्त फ्राय करून घ्यायचे, कारण मग ते शिजायला पाहिजे ना म्हणून. आणि असे हलवीत राहायचे, दोन्ही साईडनी चांगले व्हायला पाहिजे. हे बघा किती मस्त कलर आलेले आहे आणि बघा किती छान झालेले आहेत बघा. आपल्या बाजारपेक्षा मस्तपैकी झाली आहेत घरी भजी बघा. आता मी हे काढून घेते, तयार झालेले आहेत. बघा किती मस्त गोल भजी तयार झालेली आहे.
हे बघा किती मस्त भजी तयार झाली आहे गोल, आणि तेल पण नाही बघा कशी सुकी खडखडीत आहे बघा. पीठ पातळ नाही करायचं, घट्टच करायचं पीठ, मग मस्त असे गोल भजी येतील. हे बघा या गोल भजी मी ना मोठ्या आकाराच्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर छोट्या पाहिजे तुम्ही छोट्या बनवू शकता. आता मी छोट्या आकाराच्या बनवून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा छोट्या आकाराच्या बनवायच्या, मोठ्या आकाराच्या पण बनवा, छोट्या आकाराच्या बनवा, तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही बनवा, मस्त होतात. आता मी छोट्या आकाराच्या टाकते. हे बघा गोल भजी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा, मस्त होते बघा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.